जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला वो किसना है वो कि...
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे जन्माष्टमी आणि आमची पिल्लूची ही फर्स्ट जन्माष्टमी आहे. तर तिला आम्ही काहीतरी लुक करणार आहे. तर तुम्हीच सांगा की कोणता लुक तिच्यावर भारी दिसेल, राधा की कृष्णाचा. तर आम्ही कोणता तरी तिच्यावर लुक करणार आहे. तर स्टे ट्यून.
आता आम्ही आणतो ड्रेपरी.
तोपर्यंत ऐक, झोपू नको, डोळ्यावर झोपीवर राहिली तुझ्या, झोपायचं नाही. ओके, आम्ही येतो बरं का लवकरच. Bye bye. तर आज खूपच पाऊस झालेला आहे रात्रीपासून आणि तरीही आम्ही एवढ्या चिखलाची चाललो ड्रेपरी आणण्यासाठी. आता बघूया कोणती ड्रेपरी भेटती. आणि सगळ्यांच्या घरात एक छोटं बाळ असतंच, तर त्याला सजवायला वगैरे खूपच मजा येते. आता हे पण इम्पॉर्टंट आहे की आम्ही सगळं आणल्यानंतर तिथे आम्हाला डेकोरेशन किंवा तिचं मेकअप वगैरे करून देते का नाही, ते पण खूप मोठी गोष्ट आहे. कारण ती रडती वगैरे, रडत तर नाही साधारण, पण असं असतं ना की काही जरी फेस्टिवल असलं तरी लहान बाळ त्यावेळेसच मुद्दाम रडतात. तर आता बघूया काय करती आणि काय नाही ती. रस्त्याने एवढा चिखल आहे ना की माझी ओढणी पूर्ण भरून गेली. हो चला ड्रेपरी घ्यायला. तर फायनली खूप वेट केला आम्ही तिथं आणि खूप वेळ उभा राहिलो, पाय दुखून गेले पार. तर भेटली आम्हाला ड्रेपरी डुगूची. आता डुगूला झोपवलंय घरी, आता काय माहिती कधी उठते ती, कधी उठन हो
उठा एक तासान.
तोपर्यंत ना. आणखी काय काय लागणार आहे आपल्याला?
हार घ्यावा लागेल, गजरे घ्यावं लागेल.
हा माझा मी करू का नको लुक,
आता हिला राधाचा लुक करायचा आहे. ती विचारते मला करू का नको करू.
करू का नको करू म्हणलं माझ्यावर चांगलं दिसन का नाही दिसणार ते विचार राहिले मी तुम्हाला.
ठीक आहे बघू, चल घरी जाऊन बघू.
चला ओ गजरा घ्यायचा आहे आपल्याला.
हा गजरा खाईन ती हातात बांधल्यावर.
अहो माझ्यासाठी घ्या, मला पाणीपुरी खायची. थांबा थांबा, एक मसाला पुरी इथं द्या आणि एक पार्सल द्या. आता माझी झाली पेट पूजा. आता आत्ताशी आम्ही चाललोय कॉस्मॅटिकला आणि बघू शकता तुम्ही अंधार तर झालेलाच आहे. आता उशीर तर होणारच आहे. मला आवरायचंय, डुगूचं आवरायचंय. आता बघू काय होतंय ते. ते आपल्याला गंध लागत होतं नाही का, ते बारा गंधाचं, बारा व्हाईट अँड रेड आहे का? ड्रेपरी वगैरे तर घेऊन आलोय, पण मॅडम झोपल्यात वाटतं.
झोपले नाही जागी बघ.
नाही उठली आत्ता. अहो, असं नका उठू तिला, मग ती रडन.
झोपेत बघू राहिली ती.
डोगू उठा, आता आपल्याला मेकअप करायचा. उठा उठा.
डुगू, ए पिल्लू, डुगू अशी बघती. डुगूची पूर्ण झोप होईपर्यंत मी माझा मेकअप करून घेते. तर मी आता आउटफिट वगैरे घातलंय. आता मला रेडी व्हायचंय राधाच्या लुकसाठी. तर बघूयात आता कसं आहे, मला येतो का नाही येत लुक करता, कारण हेअरस्टाईल पण करणं खूप अवघड आहे, कारण केस एवढे मोठे आहेत. सो स्टे ट्यून, आता मी रेडी होणार आहे. तर मी इथे झाले रेडी. तुम्ही बघू शकता की माझा लुक कसा आहे. तर इथे आम्ही डुगूला गंध लावायच्या प्रयत्नात आहे.
लावून द्यायला.
या साईडनी तर लागलाय, आता याच्या पलट्या सुरू झाल्या. आता काय करायचं? हा असंच लावायचं गपचूप. डुगू ती सगळं पुसून जाईना अशाने तर गंध. किती मान हलवते ती, टुक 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 टुक.
त्या गंधाचा सगळं वाट लागली.
पाच गंध. <laughs> कशी दिसती, कशी दिसती आमची डुगू, कमेंट करून नक्की सांगा. ही लावूनच नाही देऊ राहिली. आम्ही खूप वेळचे प्रयत्न करू राहिलो, तिला काहीतरी खेळायला देतो, पण ती तरी हाताकडेच बघते की हाताने हे काय करू राहिलेत मला.
काही समजत नाही तिला. तिला असं वाटतंय हे मला काहीतरी बनवतात, ते मला येड्यात काढतात हे, पण मी काय येड्यात निघणार नाही.
लावायचं तरी कसं?
डोगू इकडे बघ, चल चल चल.
डुगू डुगू डुगू, ये सबके सब मुझे क्या कर रहे हैं, कुछ समझ में नहीं आ रहा, बचाओ.
छोडो छोडो मुझे छोडो.
काय काय
तिचा हात धर तू, तिचा हात तर धर तू, तिचा हात धर तू, असे दोन हात धर, मी बरोबर लावते.
नाही, ती घाबरून राहिली वर काय आता. डुगू
हे बघ पिल्लू, ये घे. हे पण धर.
काय चाले बापरे. काय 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 पिल्लू, काय उठायचे तुला, उठायचे?
तू तिचे हात तर धर, तू तिचे हात तर धर, असे हात धर, हे बघ असे.
ती माझ्याकडे यायचे म्हणते.
तू हात धर, मी लावते लगेच टिक्का दोन मिनिटात.
ओके डुगू, अरे अरे रे रे रे,
घ्या वाईब्स घ्या, झालं चुकलं. काय बाई डुगल्या,
नाही नाही नाही, डुगू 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 डुगू. अशी तर त्रास देत नाही ती, पण आज किती हे करू राहिली.
आज बघ ना.
आता बसून हिला नादी लावायचा प्रयत्न चालू आहे. झाला सक्सेस, ये झालं, डन झालं. मध्ये काय लावायचं, रेड वाला ना?
गंध गंध
आणि याच्या खाली पण अशीच डॉट वाला काढायचंय आपल्याला.
कसं कुठं काढायचं?
हे असं जे साईड साईडने काढले याच्या खाली एक,
अरे हा, म्हणजे पांढरा गंध, पांढरा गंध.
मग आणखी छान लुक दिसेल तिचा. हा आताशी ती नादी लागली, तिकडे मम्मीकडे बघू राहिली.
काय पापा पप्पा पप्पा घरी आहे.
दिला आला.
आता कृष्णा गेला यशोदा मैयाकडं. तिला कसं तरी करून आम्ही हे गंध लावलाय. ती कधी माझ्याकडे यायचं म्हणती, कधी मम्मीकडे जायचं म्हणती, तिला तिचंच कळणार आता करू तर करू काय म्हणून.
वर बघ वर बघ वर बघ वर. काय चाललंय डुगल्या? झोपायचंय तिला वाटतंय आता. चला आता घालूया पॅन्ट.
आता नाही नाही हे पटपट तिला आवरायचंय तिचं.
खूप वेळ झालाय आता, भेटूया आम्ही, दाखवतो आम्ही सगळं.
हे बघा, हे आणलंय तिच्यासाठी ताज. बसल ना, तिचं पहिलं वाला पण एवढंच आहे ना, ते तिकडे फेकून दिलं. मम्मी द्या बरं तिच्याकडे ते.
ते पांढरं
नाही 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 नाही, तोंडात नको घालू पिल्लू ते.
नाही नाही किती कळत. धर बाबू मी कशी बांधू?
हे सगळ्यांची तयारी चालू आहे इथं डुगूला तयार करायची, पण डुगू काय कोणाचंच ऐकत नाहीये. आता याच्यासोबत खेळती ती. वा वा वा, झाला आमचा कृष्ण रेडी.
बस बस.
ओ अ अ अ अ अ आ आ. काय रे पिल्लू, काय रे डुगू? हा घेतली बासुरी.
अय्यो.
तर ही होती आमच्या डुगूची फर्स्ट जन्माष्टमी आणि तिला केलंय आम्ही कृष्णा. ही खूप वरती गेलं, हे इथं पाहिजे ना आपल्याला.
घ्या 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 बाजूला बाजूला.
खाली घे, खाली घे. ओ कृष्णा आमचा बासरी वाजवतोय.
ओके राधाबाई,
काढा काढा व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा वहिनी, लवकर लवकर. हा सीन परत भेटणार नाही आपल्याला.
टाटा.
तोंडात घेशील घालून. ती बघ
तिला लागन तिच्या दाताला.
लागल काय
तर इथं आम्ही तिची व्हिडिओ काढत होतो आणि तिने टोपच काढून टाकलाय.
बाई, टोप घाल ना तिचा. थोडासा ढिल्ला करायला पाहिजे होता.
मस्त पैकी बासरी सोबत खेळत होती. नाही नाही, तिला काहीतरी वस्तू द्यावं लागेल तिच्या हातात खेळायला.
नको घालू म्हणते, नको.
हर बाला वो किसना है, वो किसना है, वो किस।
हे बघा, ही बरोबर आहे ना, मटक्यासोबतच खेळू राहिली. आणि दही लावलं होतं तिच्या तोंडाला, ते पण सगळं चाटून घेतलं तिने.
चिडचिड नाही, रडत नाही, काहीच नाही.
आमचं बाळ सगळ्यात भारी. काय ना काय फक्त तिला खेळायला पाहिजे, बाकी काही नको.
हॅलो, आम्हाला मंदिरात जायचं होतं, ते पण राहिलंच.
हा ना, कारण आता खूपच लेट झालंय आणि एवढ्या रात्री तिला बाहेर नाही घेऊन जाऊ शकत, थंडी पण खूप आहे ना. हे बघा डगू कशी आता मामासोबत खेळायला लागली, उभा पण राहिली, नाही तर ती लवकर पाय नाही धरत.
डग चल चल. कसा आपला कृष्णा डग
कृष्णा, ए कृष्णा.
डिग डिग.
आता काय करू राहिली, उडू राहिली हवेत. नको नको नको, तिची स्किन हे होती.
वर बघ, वर बघ.
मामासोबत खेळायला लागली ती, एवढ्या वेळची माझ्यासोबत नव्हती खेळत.
मी या कृष्णाच्या नादात त्या राधाला विसरलो. का सांगितलं नाही कशी भारी दिसते ती.
हा मग तेच ना, मी तेच बघत होते कधी म्हणणार आहे म्हणून.
तू पण भारी दिसते.
माझ्या कृष्णा
ओ माझी राधा.
ए भाऊ, तू नाही आता, तू नाही, माझा कृष्ण झालेला आहे त्या राधाचा.
काय वेगळं.
तू कुठं?
आता हा कृष्ण आहे माझा.
हो.
ही बघ, ही माईक घ्यायला लागली. तुला पण माईक घ्यावं लागन.
तिला काय खूप वेळची माईकच बघू राहिली ती.
काही वर्षांनी हिला माईक द्यावं लागणार आता.
काय वर्षांनी नाही, पुढच्या वर्षीच लगेच सुरू होईल मामा मामा मामी मामी.
ग ए खाली मग काय बायस डिगे चिके
<laughs> डुगू कसे खेळू राहिले मामा तुला ना?
डिगे चिके डिगे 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 डिगे.
मामा डायरेक्ट हवेत उडवतात डुगूला.
चला फायनली बाहेर दिसतो कृष्णा आणि राधा पण. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा,
कोणाला? राधाला, कृष्णाला?
शेअर करा. <laughs>
शेअर करा.
कोणाला लाईक करा? कोणाला नेमकं?
नेमकं राधाला का कृष्णाला?
राधाला, कृष्णाला, कोणाला?
तुम्हीच कमेंट करून सांगा आमचा कृष्णा कसा दिसत होता.
आणि आणि मी कृष्णाची मम्मी एकदम दिसते अवतारात, कारण मला रेडी होऊनच नाही दिलं.
आम्हाला माहित आहे कृष्णाच भारी दिसत.
आम्हाला जायचं होतं मंदिरात.
आणि कृष्णाच्या मम्मीची लिपस्टिक लागली कृष्णाच्या गालाला.
दोघं चल सगळ्यांना बाय कर आता, बाय कर.
सगळं राहिलं
बाय बाय, लाईक करा
बाय. आणि सर्वांना गोपाळकाल्याच्या खूप खूप
इकडे इकडे.
आमच्या डुगूकडून.
शुभेच्छा. आणि ही आहे माझी पहिली गोकुळाष्टमी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी पुढच्या वर्षी होणार आहे राधा. चला बाय बाय कर पिलू.